चला मग चाकरमान्यांनो, गावात जाऊया, पण त्यासाठी लाल परी लाल परी मंगवा दो मुझको लाल परी हे गाणं म्हणावं लागलं. आणि ते गाणं ऐकलं कोणी? भाजपावाल्यांनी. मग काय, लास्ट मोमेंटला आम्हाला मिळाल्या भाजपाच्या फ्री गाड्यांच्या दोन तिकीट्स आणि त्याने आम्ही आता निघालो आहे गावी. आता या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आणि ह्यांचं थोडंसं भाषण ऐकून थोड्याच वेळात गाडी सुटणार होती. हे सगळे आहेत आमच्या आठ गाड्यांचे ड्रायव्हर, जे आम्हाला आता सुखरूप पोचवणार आहेत. सो अशी आमची बस होती, थोडी जुनी होती, पण कसंही असलं तरी आम्हाला ती गावी पोचवणार होती. सो आता गणपती बाप्पा मोरया म्हणत आमचा प्रवास चालू झाला आहे आणि खूप वर्षांनी एस टीचा प्रवास केला.
आणि मी आता खूप एक्सायटेड होती.
धाडधूड धाडधूड करत जी आमची एस टी सकाळी पोचली ती थेट गावाला. आणि डोळा उघडताच समोर आली ती म्हणजे गरमागरम चहा आणि एक मिसळ. काय वातावरण आहे, प्रत्येक जण या वातावरणाची आणि या सणाची वाट बघत असतं. मग तुम्ही येताय की नाही गावाला? आता फायनली थोड्याच वेळात मी माझ्या घरी पोचणार होते. आणि हे आहे माझं सुंदर असं घर. सगळ्यांनी मस्त welcome केलं आणि आता एक एक जण चाकरमानी गावी यायला सुरुवात झाली. आता पोचताच चांगलं काम झालं ते म्हणजे आज सोमवार होता आणि आम्ही गेल्या गेल्या महादेवाच्या मंदिरात निघालो, जे आमचं ग्रामदैवत
आल्या आल्या आम्ही चाललोय.
महादेवाच्या देवळामध्ये.
आहे. अतिशय जुनं आणि पुरातन असं केदारलिंग आणि महादेवाचं हे मंदिर आहे. आणि योगायोग म्हणजे आज सोमवार होता. अगदी मनोभावे शंकराची पूजा केली. पावसाची पण इतकी छान कृपा झाली आहे की तो अगदी रिमझिम पडतोय आणि तो असाच असू दे गणपती जाईपर्यंत, नाही का? तुमचं ग्रामदैवत कोणतं आहे आणि तुमच्या गावात कोणकोणती छान मंदिरं आहेत नक्की सांगा. आमचं छान असं दर्शन झालं, प्रसाद मिळाला, थोडा वेळ आम्ही अगदी शांत चित्ताने तिथे बसलो आणि इथून गेलो ते म्हणजे दुसऱ्या मंदिरात. गावी आल्या आल्या सुंदर वातावरण आणि देवाचं दर्शन, इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि पुढचे अख्खे दहा दिवस भक्तिमय असणार आहेत, कारण गणपती बाप्पा येत आहेत. मंदिरांमध्ये दर्शन झाल्यावर एक मॅन्डेटरी गोष्ट असते ती म्हणजे गावातला कटवडा. आणि आमच्या वाटूळचा तर अगदी प्रसिद्ध आहे. तुम्ही खाल्लाय का कटवडा? अगदी झणझणीत तिखट. तर हा आहे वृंदा हॉटेलचा कटवडा. आणि कटवडा खाल्ल्यानंतर जी मनाला शांती भेटली आहे, कारण मुंबईला अशी चव तर मिळतच नाही. आमच्या घरी की नाही एकत्र कुटुंब पद्धत आहे, त्यामुळे अगदी पन्नास साठ माणसं आरामात असतात आणि त्यात जी मजा येते ती काही औरच असते. तर आज डे वन आहे, आज फक्त आपण मंदिरं फिरूया. हे आहे आमचं वाडीतलं साईबाबांचं मंदिर. इथे दर्शन झाल्यानंतर आज की नाही एक एक जण येणार म्हणजे चाकरमानी, तर त्यांचं welcome करूया. आणि मला चुलीवर आणि गॅसवर दोन्हीवर जेवण बनवायला आवडतं. सो आज पटकन एक डाळ आणि भाजी बनवूया. आणि आज सुरुवात करायची ती म्हणजे डेकोरेशनला. आता डेकोरेशनची आयडिया तर फायनल आहे, पण ती एक्झिक्यूट करायला सगळ्यांचा हातभार लागणार आणि ती मज्जा खूपच मजेदार असणार आहे.
सो जेवून झालं आहे आणि आता आमचं खूप डिस्कशन झालं आहे की डेकोरेशनचं काय करायचं आहे आणि सगळे कामाला लागलेत. काम, मजा, गप्पा, मस्ती.
सगळं करत हळूहळू डेकोरेशनचं काम पूर्ण होतं आहे.
ए तिकडे तिकडे ठेव, तिकडे ठेव. या बायकांनी मिळून केलेली कामं.
चला आता मग असे छोटे छोटे व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन.
अरे मॅडम,
भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. बाय. Good morning. आज आहे डे टू आणि मस्त सकाळी ब्रश करून झाल्यावर गरमागरम कोरी चहा घेऊन झाली.
बिसलरीच्या पाण्याने शेण सारवते, कसं का होईना सारवते. सारवा सार पूर्ण अंगण केलं असतं लय बरोबर.
आम्ही पण उद्या बाप्पा येणार म्हणून देवघर अगदी स्वच्छ करून घेतलं.
आज हरतालिक आहे, तुझा उपवास आहे?
बिना पाण्याचा
माझा आहे की नाही सांगा.
बिना पाण्याचा उपवास आहे मग.
काय बोलतोय?
माझा काही उपवास नव्हता म्हणून मी घेतला करायला फोडणीचा भात आणि गावाला येऊन फोडणीचा भात खाण्याचं स्वर्गसुख ते गावालाच कळतं. तर चला फोडणीचा भात बनवूया आणि सगळ्यांना देऊन येऊया. फोडणीचा भात म्हणजे ना अगदी इमोशन आहे, इमोशन. आणि तेही पाऊस पडताना गरमागरम आणि केळीच्या पानावर, आहा हा. आता आज आहे हरतालिका म्हणून थोडं झाडून घेतलं आणि छोटीशी रांगोळी काढली, कारण मोठी रांगोळी तर उद्या काढायची आहे. तर आज नेमका मंगळवार होता, लांजाचा आठवडी बाजार.
आज आहे लांजाचा आठवडी बाजार आणि आता मी बाजार करून गणपती आणायला जाणार.
तर काढल्या गाड्या आणि गेलो शॉपिंगला.
बघा केवढे जण आलेत बघा शॉपिंगला. अरे आम्ही जायच नाही लांजाच्या मंगळवारच्या शॉपिंग मध्ये.
शॉपिंगच्या आधी पोट भरून नाश्ता करायचं शास्त्र आम्ही कंप्लीट केलं. वडापावची टीम वेगळी, समोशाची टीम वेगळी आणि त्यानंतर गोड म्हणून जिलेबीची टीम वेगळी. आता पेटपूजा करून झाल्यावर थोडं कामाचं बघूया. आम्हाला घ्यायचं होतं देवघरासाठी एक कपाट, त्यासाठी आधी आम्ही कपाटच्या शॉपिंगला गेलो आणि त्यानंतर दोन तीन दिवसाची अगदी भरपूर भाजीची खरेदी.
केली.
आठवडी बाजारात भाज्यांची खरेदी करायची अगदीच मजा येते. आता चला पटापट घरी जाऊया आणि हरतालिका मातेच्या पाया पडून येऊया.
पुष्प फुले लाजती नाचती लहान मुले.
आमचा एक बाप्पा तर उद्या येतोय, पण आमच्या लहान मुलांचा बाप्पा आता तयार होतोय आणि त्यांना एन्करेज करायला आमची मंडळी बघा.
टाळ्या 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 टाळ्या. वा वा.
आता मस्त संध्याकाळ झाली होती आणि आता आमच्या प्रत्येक कलाकाराचं काही ना काहीतरी रंगरंगोटीचं काम चालू होतं. मखराचं काम काही अजूनही आटपलं नाही आहे आणि काम करायला घेतल्यावर आमचे पायच नाचायला लागतात.
आमच्या घरी चहा म्हणजे अगदी पाच पाच मिनिटाला लागणारा डोस आहे आणि तो लागतोच. संध्याकाळी मस्त देवाची दिवाबत्ती केली आणि खूप भूक लागलेली म्हणून मॅगी करून घेतली. मॅगी झाल्यावर थोडी जेवणाची तयारी चालू केली आणि माझी अगदी आवडती चुलीवरची वांग बटाटा टोमॅटोची भाजी केली. चला बघूया. घरात ना खूप लोकं असली ना की अगदी घर भरल्यासारखं आणि मस्त मजा येते.
बघा, गणपती उद्या येतो तरी आमच्या डेकोरेशनचा काही पत्ता नाही, कारण ही भाऊ मंडळी. हा गाईस, उद्या आमच्याकडे मंगळागौरीची स्पर्धा, सोन्याचे झुमके आणि आणि कानातले पण. तेच ते झुमके. आल्यावर दर्शन करायसाठी टंग करू.
अगदी अर्ध्या दिवसाचं डेकोरेशन होतं, पण आमची मजा, मस्ती, टाइमपास, गप्पा आणि भांडणं त्यात दोन अडीच दिवस गेले. उद्या बाप्पा येणार आहे तरी पण आमचं डेकोरेशन झालेलं नाही आहे. डेकोरेशन हो ना ना हो, आमच्याकडे चहाचा पाच पाच मिनिटाचा ब्रेक आहे तो होतोच. डेकोरेशन करता करता एक दीड वाजला आणि सगळ्यांना भजी खायची इच्छा झाली.
झोप आली आणि आम्हाला कांदा भजी खायची.
मग काय, रात्रीच्या एक वाजता भजी करायला घेतली.
कांदा भजी
गरमागरम भजी आणि पाऊस पडत होता, सगळे अगदी टपलेत बघा कसे ते. पण काही म्हणा, भजी एक नंबर झाली. खरंच घरी बहिणी आणि भाऊ असले ना की सगळं काही पॉसिबल होतं.
पंधरा रुपये प्लेट, कोणी पण येऊ दे.
चला, असा होता आमचा डे टू.
मी जळली तोंड नाही ती.
आता डे थ्रीमध्ये भेटू. बाप्पा येणार आहेत बरं का. गुड.
तर फायनली तो दिवस आलाय ज्याची आपण वर्षभर वाट बघत होतो, ते म्हणजे बाप्पाचं आगमन. तसे तर कालच बाप्पा घरी आलेत, पण त्यांची प्राणप्रतिष्ठा आज होईल. चला पटकन रेडी होऊया आणि बाप्पाच्या आगमनासाठी मस्त मोठी रांगोळी काढूया. आणि हे बघा, रांगोळी काढायला घेतली आणि गाणं लागलं की आमचं हे चालूच होतं. आता हे तर चालूच राहील, पण आता चला बाप्पाच्या नैवेद्याची तयारी करूया. सगळ्या बायका आपापल्या परीने जेवणाला लागल्या होत्या. बाप्पाचे प्रिय मोदक बनवायला घेतले, मखर सजलाय आणि आता बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होईल. चला, बाप्पा छान विराजमान झाले, त्यांची स्थापना झाली. आणि आता हे बघा, आम्ही सगळ्या बसलोय ते म्हणजे बाप्पाचे प्रिय मोदक बनवायला. किती सुंदर सुंदर सगळ्यांनी मोदक बनवलेत. आता खायची उत्सुकता आहे, पण चला आधी नैवेद्य दाखवू.
आज मस्त पहिली आरती झाली आणि अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि त्यानंतर खायचा होता तो म्हणजे गरमागरम मोदक. वा वा, अगदी मन भरून गेलं हे खाऊन. सगळ्यांनी दर्शन घेतलं, संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली आणि आता परत होती ती म्हणजे बाप्पाची आरती. अगदी गावी मजा येते की नाही, सगळी वाडीतली मंडळी आरती करायला येतात. आणि ही आता आमची पंगत बसली आहे जेवायची. आणि असा होता आजचा आपला दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आज जरा निवांतच दिवस होता. सकाळी कोरी चहा पियालो आणि विडा घेतला तो म्हणजे सगळ्यांसाठी चटणी भाकरी बनवायचा. खरं तर चाळीस पन्नास भाकऱ्या बनवण्याचा फर्स्टच एक्सपिरियन्स होता आणि खूप मज्जा आली, कारण आम्ही एकत्र बनवत होतो, तेही चुलीवर. आधी भाकरीचं पीठ मळून गेलं, मग दोघी दोघी थापायला लागलो, भाजायला लागलो आणि खोबरं आणि मिरच्या भाजून त्याची चटणी पण बनवायला घेतली आणि तयार झाली आमची भाकरी आणि चटणी. खाऊन झाल्यावर बाप्पाची आरती केली आणि संध्याकाळी फेरफटका मारायला गेलो. तर काही नवीन गोष्टी दिसल्या, म्हणजे माझ्यासाठी तरी त्या नवीन होत्या. आई आणि काकी लागल्या टाकळ्याची भाजी काढायला आणि त्यांना मी थोडी मदत केली. मग हे दिसली नागवेलीचं फूल, जे की ऑनलाईन तीन हजार का तेराशे रुपये होतं. आणि हे बघा ना, किती सुंदर निसर्गाची रचना आहे. ही सगळी पिंक फुलं अगदी पक्ष्यांप्रमाणे दिसतात आणि ह्याच्या बिया फोडल्यावर हा पॅटर्न तयार होतो. त्यानंतर हे दिसलं, ह्याची भाजी म्हणे करून खातात. सगळा फेरफटका मारून झाल्यावर मस्त गरम गरम वडापाव खाल्ला, भाज्या घेतल्या आणि घरी गेलो आणि सगळ्या बहीण भावांसोबत खेळायला लागलो. चोर चिट्टी, चोर पोलीस, त्यात थोडा चिडकेपणा आणि त्यानंतर खेळलो एक चिप्पी. एक चिप्पी म्हणजे हे असं होय जे लहानपणी खूप खेळायचो. आणि नंतर रात्री दर दिवशीप्रमाणे नाचून दिवसाचा शेवट केला. आज की नाही कोकणातील पारंपरिक बघण्याचा प्रोग्राम आहे, तोही माझ्या बहिणीचा. चला तर तिला मस्त रेडी करूया आणि पाहुण्यांची वाट बघूया. अरे हे काय, पाहुणे आले देखील. आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो कारण माझ्या बहिणीचं लग्न ठरणार होतं. ही माझी वहिनी पोहे आणि चहाच्या तयारीला लागली आणि ही बघा आमची काकी आत्तापासूनच इमोशनल झाली. तर सगळ्या पाहुण्यांसमोर मुली आणि मुलाची ओळख करून त्यांचा पसंतीचा प्रोग्राम पार पडला. सगळ्यांनी चहा पोहे घेतले आणि हे बघा आम्हीही पोह्यांवर तुटून पडले होतो. अगदी सुंदर पोहे झाले होते. पोहे खाऊन झाले आणि आता थोडं फोटो सेशन झालं. त्यानंतर होता माझ्या भावाचा वाढदिवस आणि तोही अगदी पूर्ण कुटुंबासोबत आम्ही सेलिब्रेट केला. त्यानंतरची पार्टी म्हणून सगळ्या भावांनी मिळून मिसळ तयार केली होती.
बर्थडे.
मिसळ अगदी सुंदर झाली होती आणि हे बघा सगळे मिसळ खाताना. मिसळ खाता खाता लाईट गेली पण खायचं कोणी थांबलं नाही. आणि आता बघूया माझा रिव्ह्यू.
माझ्या प्रिय भावांनी मिळून मिसळ बनवली आहे, टेस्ट करूया. करूया पाव, बटाट्याची भाजी, फरसाण, कांदा, लिंबू आणि वाटाण्याचं मिसळ.
मिसळ खाऊन झाली आणि आता हौजी खेळायला बसलो. हौजी खूप खेळून मज्जा आली आणि दरवर्षीप्रमाणे दर दिवसाप्रमाणे नाचून नाचून आम्ही दिवसाची सांगता केली. तर चला आज जाऊया माझ्या मामाकडे आणि आईच्या मामांकडे. तर पहिलं आलो आम्ही भांबेडमध्ये आणि हे जे सुंदर डेकोरेशन पाहताय ना, हे त्यांनी अगदी घरीच रेडी केलं आहे आणि दरवर्षी असं विविध डेकोरेशन ते घरीच तयार करतात. खूप गप्पा झाल्या आणि त्यांनी गेल्या गेल्या जेवणाचा आग्रह केला. इतकं सुंदर जेवण जेवलो आणि दुसऱ्या मामांकडे निघालो. सगळ्यांसाठी खाऊ आणि बाप्पासाठी देखील खाऊ घेतला. प्रत्येक घरातला पाहुणचार, तिकडची बाप्पा, तिकडचं डेकोरेशन अगदी वेगवेगळं होतं आणि त्याचीच खरी मजा होती. आई तर अगदी रमली होती कारण हे तिचं आजोळ होतं. आता या छोटूबरोबर थोडं खेळलो आणि एक दुसरी छोटू बघायला मिळाली, ते म्हणजे हे गाईचं वासरू. अगदी हे कालच जन्माला आलंय आणि नवीन वासरू मी पहिल्यांदाच पाहिलं. पाऊसही अगदी धोधो होता. सगळ्यांकडे बारीबारीने जाऊन आलो आणि पाहायला मिळालं हे अगदी शंभर वर्ष असणारं घर, तेही जुनं. आता अशी घरं फारशी पाहायला मिळत नाही. कोकणातील खरी मजा घरांची ही अशीच असते. मातीचं घर, आतमध्ये अगदी थंडावा आणि मायेची ऊब. आजी आजोबांसोबत बराच वेळ गप्पा मारत बसलो आणि हे बघा ना, इतकं सुंदर घर कुठे आता पाहायला मिळतंय. पावसात भिजत भिजत सगळ्यांच्या घरी जाऊन आलो, दर्शन घेतलं, खूप गप्पा मारल्या आणि रिटर्न घरी आलो. आता माझ्या भाचीसोबत थोडीशी मजा मस्ती आणि टाइमपास केला
व्हेरी गुड, व्हेरी गुड. जरा जोर से, जोर से जरा.
आणि परत लाईट गेली. पण आम्ही मस्त आरती पार पाडली. आणि आमच्याकडे दररोज होणारा प्रोग्राम म्हणजे कराओके. आमच्याकडे खूप छान छान सिंगर आहेत आणि डान्सर पण, तर त्यांचा एकत्र मिलाप म्हणजे कराओके. मस्त नाचायचो आणि गायचो आणि अशी दररोज दिवसाची सांगता करायचो. आज की नाही गौरींचं आगमन आहे आणि आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा देखील आहे. तर चला आधी सत्यनारायणाचा प्रसाद आणि जेवण रेडी करूया. ही बघा, ही दोन मंडळी अगदी पारंपरिक पद्धतीने केळांच्या खांबांनी पूजा बांधतायत आणि मी इथे मस्त अशी मोठी रांगोळी काढते. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. मला सगळ्या कलरचा वापर करून इतकी मोठी रांगोळी काढायला खूप आवडतं. आता गौरीसाठी भाकरी आणि शेगलाच्या भाजीचा नैवेद्य तसेच पुरणपोळीचा नैवेद्य बनतोय. आरती झाली आणि चला आता रेडी होऊ गौरी आणण्यासाठी. तर हा होता आजचा लुक. कसा वाटला? सत्यनारायणाची पूजा पार पडली पण आजही लाईट गेली. आणि हे बघा, बघता बघता गौरींचं आगमन झालं. तिला सुंदर अशी तयार केली आणि तिची ओटी भरली. सगळ्यांनी मस्त दर्शन घेतलं आणि आज अजून एक प्रोग्राम होता, तो म्हणजे मंगळागौरीचा. प्रत्येक स्त्री, सून, सासू आणि मुली ज्याची वाट बघत असतात तो प्रोग्राम. मस्त आम्ही एन्जॉय केलं. सगळ्याजणी एकत्र नाचलो, पारंपरिक खेळ खेळलो आणि आज होता तो म्हणजे सुस्वर भजनाचा कार्यक्रम. आम्ही घरच्या घरी सगळ्यांनी मस्त अशी अभंग गायले आणि भजनाचा प्रोग्राम पार पाडला. आता उद्या बाप्पा जाणार आहेत, त्यामुळे आज रात्र गाजवायची आहे.
बघता बघता तो दिवस आला जो कोणालाच नको असतो, तो म्हणजे बाप्पाच्या विसर्जनाचा. अगदी सगळ्यांनी मनोभावी आरती केली, बाप्पांची पूजा केली, दर्शन घेतलं, गाराणी म्हटली आणि पुढच्या वर्षी लवकर ये अशी मागणी केली. माझी पण देवाकडे एकच मागणी आहे, सगळ्यांना अगदी सुखी, ऐश्वर्यात आणि निरोगी ठेव. आता बाप्पाच्या विसर्जनाची सुरुवात झाली. गौरी मातेंनाही अख्ख्या घराची एक सफर दिली, कारण ते त्यांचं माहेर आहे. ताशांच्या, ढोलाच्या गजरामध्ये आणि गाण्यांच्या तालावर आम्ही नाचायला लागलो. अगदी फुगड्या घातल्या आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ह्या गजरामध्ये विसर्जनाला सुरुवात केली. आणि गावाला अगदी पर्यापर्यंत चालत नामाचा गजर करत आम्ही खाली पोहोचलो. इथे वाडीतल्या सगळ्या बाप्पांना पाहायला मिळालं. त्यांची मस्त आरती झाली. गोल असं रिंगण घालून सगळे अगदी सुंदर नाचले. शेवटची आरती समाप्त होताच पावसाने देखील हजेरी लावली बाप्पाच्या विसर्जनासाठी. आता फायनली बाप्पा त्यांच्या गावाला निघाले आहेत, तर त्यांचा अगदी हसत खेळत असा आपण निरोप घेऊया आणि पुढच्या वर्षी लवकर या असा त्यांना आवाहन करूया. आता घरी आलो, छान आरती पार पाडली आणि कुटुंबासोबत वेळ घालवला, सगळ्यांचे आभार मानले आणि असा होता ह्या वर्षीचा गणेशोत्सव. पुढच्या वर्षी नक्की भेटूया.